Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Reasoning With Sandip Sir या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा दिनविशेष आज अकरा एप्रिल. अकरा एप्रिल रोजी झालेल्या घटना. एकोणावीसशे नव्याण्णव अग्नी दोन या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी झाली. एकोणावीसशे ब्याण्णव चित्रपट निर्माते, दिग्दर्शक, लेखक बालजी पेंढारकर यांना दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर झाला. एकोणावीसशे एकोणऐंशी युगांडाचे हुकुमशहा इदी अमीन सत्ता सोडून पळून गेले. एकोणावीसशे शहात्तर ॲपल कंपनीचे ॲपल वन हे कम्प्युटर तयार झाले. एकोणावीसशे सत्तर अपोलो थर्टीन यानाचे प्रक्षेपण झाले. एकोणावीसशे एकोणावीस इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशनची स्थापना झाली. अकरा एप्रिल रोजी झालेल्या व्यक्तींचे जन्म. एकोणावीसशे सदोतीस रामनाथन कृष्णन लॉन टेनिस खेळाडू. एकोणावीसशे वीस एमिलिओ कोलंबो इटलीचे चाळीसवे पंतप्रधान यांचा जन्म. एकोणावीसशे आठ मसारू इबुका सोनी कंपनीचे सहसंस्थापक यांचा जन्म. एकोणावीसशे सहा डॉक्टर सुमित्र मंगेश कत्रे संस्कृत, प्राकृत, कोकणी या भाषांचे अभ्यासक यांचा जन्म. अठराशे सत्याऐंशी जेमिनी रॉय चित्रकार यांचा जन्म. अठराशे सत्तावीस महात्मा फुले भारतीय श्रेष्ठ समाजसुधारक यांचा जन्म. अकरा एप्रिल रोजी झालेल्या व्यक्तींचे मृत्यू. दोन हजार पंधरा जनरल लेफ्टनंट हनुत सिंग राठोड भारतीय लष्करचे प्रमुख यांचा मृत्यू. दोन हजार बारा अहमद बेन बेला अल्जेरियाचे पहिले अध्यक्ष यांचा मृत्यू. दोन हजार नऊ विष्णू प्रभाकर भारतीय लेखक व नाटककार यांचा मृत्यू. दोन हजार तीन सिसिल हॉवर्ड ग्रीन टॅक्सॅक इन्स्ट्रुमेंटचे स्थापक यांचा जन्म. दोन हजार कलम रणदिवे भारतीय शास्त्रज्ञ, कर्करोग संशोधन क्षेत्रातील अग्रणी शास्त्रज्ञ यांचा मृत्यू. एकोणावीसशे सत्याहत्तर फणीश्वरनाथ रेणू भारतीय लेखक आणि कार्यकर्ते यांचा मृत्यू. जय शिवराय मित्रांनो, आजचा शिवदिन विशेष. अकरा एप्रिल इसवी सन सोळाशे सदुसष्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले रांगण्याचा वेढा स्वतःहून काढला. जय शिवराय मित्रांनो, अशाच नवनवीन शिवदिन विशेष जाणून घेण्यासाठी आणि रोज अपडेट राहण्यासाठी आपल्या Reasoning With Sandip Sir या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.